स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या. कसे आहात? झालं का जेवण? कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Shri Swami Samarth. Thank you so much like केल्याबद्दल. कोण आलेला आहे कमेंट करा, मला पण समजेल. खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झाले का सर्वांचे? कुठून आहात तेही सांगा, कसे आहात तेही सांगा. कमी करा चला. नवीन असेल तर चॅनल पण करा, कारण आपले साठ हजार होण्यासाठी, साठ हजार के होण्यासाठी फक्त दोन हजार आठशे वर बाकी आहेत. म्हणून नवीन असेल तर सब पण करा. व्हिडिओही पहा, व्हिडिओ कसेही सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर करा, इतरांनाही सांगत चला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक पण करा. व्हिडिओही पाहत चला. व्हिडिओ कसे वाटत हे म्हणजे सांगत चला. तुमच्या सर्वांच्या सपोर्टची तुमच्या ताईला गरज आहे.
श्री स्वामी समर्थ. लाईक नसेल तर सबस्क्राईब करा चॅनेलला. कोण कोण आहे बोला, कमेंट करा. फक्त सी सीमध्ये बसू नका, खाली येऊन कमेंटही करा, म्हणजे समजतं कोण आहे कोण नाही. कमेंट करा म्हणून लगेच पाळतात आणि ते वरती येऊन पाहतात की काय चालू आहे काय नाही, आणि कमेंट करा म्हणलं की पळायचं काम करतात.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का जेवण? जे कोणी नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटही करा छान छान. काय उपाय हवे असतील तर ते सांगा, काही तोडगे हवे असतील तर ते सांगा. आज उपाय तोडगे तुमचे दाजी सांगणार आहेत. चला, कोणी येईना बी, कमेंट करीना, करते लाईव्ह बंधन काय. काही काही कमेंट काय नाही, काय नाही, येतात फ्री बस, परत येतात, डोकवितात, परत जातात. गेलं. आता दोन मिनिटात परत येईल कोणीतरी, सी सीमध्ये बसणार, काय बोलतात काय नाही ऐकायचं, परत जायचं इकडून तिकडं, परत फिरून यायचं, परत पाहायचं कोणी कमेंट टाकली का, काय चाललंय काय नाही. एखादा सेकंद थांबायचं, परत कल्टी मारायची. अशी कुठे लाईव्ह असती? अशी लाईव्ह नसती. लाईव्हमध्ये कमेंट केल्या, लाईव्हमध्ये कुठून आहे काय आहे बोललं तर त्याला लाईव्ह म्हणतात. अशी लाईव्ह थोडी असती की यायचं सी सीमध्येच बसायचं, वरतीच कमेंट नाही करायचं, डोकवायचं जायचं. गेलं एक जण, आलं एक जण, गेलं एक जण, आलं एक जण. ही अशी लाईव्ह नसती. कमेंट समजेल कोण कुठून आहे ते, तरच बोलायला काहीतरी विषय भेटतो. एकट्याने बडबड. चला लाईव्ह बंद करते. कोणी कमेंट करेना काय नाही, कोण आहे कोण नाही तेही समजेना. काय अर्थ नाही अशा लाईव्हला. त्यापेक्षा ते न लाईव्ह घेतलेली बरं, विनाकारण टाइमपास करायला वेळ नाहीच आहे कुणाकडे. कारण एवढा वेळ अकरा मिनटं आहे. भरपूर जण येतात ते जातात ते येतात ते जातात ते, कमेंट मात्र एकही नाही. याला लाईव्ह नाही म्हणते. चला, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांनी सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. गुड नाईट सर्वांना. श्री स्वामी समर्थ.